माझा निर्णय झालेला आहे, मी ताकदीनं पुढची विधानसभा लढणार. मी माझ्या धमक आहे, जग इकडचं तिकडे करायचं. आता माईचा लाल एक स्वतः असा त्यानं हात वर करावा की मी उलट काम करा म्हणून कुणाला सांगितलं. आणि एवढे तुम्ही एवढं नालायक ठरवतं मला, एवढा सोपा नाही आहे पृथ्वीराज देशमुख. एवढ्या एवढ्या पोरांना म्हणायचं त्याच्यावर लक्ष ठेवा बरं का. काय पद्धत आहे काय? कुणी काय बोलायचं काय नाही. मी शब्द कधी बोललो नव्हता, पण शेठ कालची मी क्लिप ऐकल्यानंतर मला हे बोललो. अरे मला काय मिळालं नाही मिळालं मला काय फरक पडत नाही, परंतु ही ताकद आहे माझी. पुढं माणसं बसली ही ताकद आहे. ही असली की मला सत्ता असली नसली चालतंय, मला काय अडचण येत नाही. अरे दिल्लीत गेलं तरी मला ओळखतात, मुंबईत गेलं तरी ओळखतात आणि गल्लीत गेलं तरी ओळखतात. का ओळखतात? तर ह्याच्या मागची तपस्या आहे. अरुणाचे आणि माझे संबंध अख्ख्या पलूस तालुक्याला माहिती. अण्णाच्या पुढे मी हात जोडले असते तर अण्णा 100%, पण मला जाऊ नका म्हणून सांगितलं. आमचं बिघडलं. मी जर डोळा मारला असता ना, 1 लाखानं कार्यक्रम झाला असता. हा नुसता डोळा मारला असता. परंतु प्रामाणिक केलं म्हणून तिसोर आला आणि तुम्ही मुभा दिली असती तर तुम्ही निवडून आला. रात्री 12-12, 1-1 वाजता पोलीस स्टेशन मधून माणसं मी बाहेर काढली. मी एकला फोन आला तर उचलतो, तुम्ही दुपारच उचलत नाही. तासगाववाल्याला पृथ्वीराज देशमुख काय माहिती आहे? अरे मला काय मिळालं नाही मिळालं मला काही फरक पडत नाही. मी एकमेव माझे आमदार आहे की हाय तसं टिकून आहे, हाय तशी यंत्रणा माझी उभा आहे.